हे मोठे मोठे पेनके, पक्के पेनके ज्याच्या बहीण माय खादाची सोय होऊन जाते. दोन दोन येतात आता. आणि असा फेटा बनायला लागतो दोस्त, आपण झोमते तवा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्त, कसं आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर आजच्या व्लॉगची सुरुवात करूनच करताना आता टाइम झाला आहे 7:30 झाले सकाळीचे. तर कसं आहे मंडळी, आज मी चाललो वावरामध्ये. काल काड्या तोडून झाले पूर्ण. तर आज सकाळीच ट्रॅक्टर नेला वावरात आणि आता आणायची बारी आहे. तर आता आम्ही चाललो वावरामध्ये काड्या आणण्यासाठी, काहून की काही सांगता नाही लोकांचं, काड्या घेऊन परत लोक, <laughs> म्हणून एवढी काही करणं पडते. तर आता ट्रॅक्टर गेला म्हणा, तर आता थोडं नाश्ता पाणी करून घेतो, मग जातो वावराकडे. आता ट्रॅक्टरला आहे वावरामध्ये आणि मतलब लावून ठेवून दिली आहे ट्रॉली. आणि गेला आहे मुंडा पाणी उलाले, मतलब पाणी रोडनं माराले. तर आता मी इथून साईन काड्या डोहारा लागून राहिल्या. इथून डोहारून साईन त्या निंब न्या लागते ट्रॉलीपाशी आणि तिथून येऊन मग बाजून जमा करावं लागेल. हे मोठे मोठे पेनके, पक्के पेनके ज्याच्या बहीण माय खादाची सोय होऊन जाते. दोन दोन येतात आता. मंडळी, आता ट्रॅक्टर भरून झालं. आता फक्त मुंडा कवरी किती तर पता नाही, काही नाही मावशी. आणि आता मुंडा बी येऊन गेला आहे, पाहून घ्या, आला मुंडा. खोंग खोंग खोंग. तर मंडळी, आता इच्छावाल्या काड्या काढणं चालू आहे. ज्या पुराण्या काड्या होत्या का त्या काढणं चालू आहे आता. मग हे पुरं बारीक गेटर गेटर पडले आहेत, हे घे उचलून सयानी त्या मग इथं रचून राहिलो ह्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी रचीन आज, मतलब ज्या काल तोडल्यावाल्या काड्या नवीनवाल्या. आणि असा फेटा बनायला लागतो दोस्त, तर पण झोमते तवा. तर मंडळी, आता ती जागा आहे का नाही ते पूर्ण खाली केली मी ना, आणि आधी इथं आणून टाकल्या काड्या. आणि ट्रॅक्टर पण आला आहे. पूर्ण काड्या इथं आणून टाकून दिले मी ना. आणि ट्रॅक्टर पण आला. आता हे काही खाली करत नाही, आता थकला थकला गुंडाला मला हे खाली करायला लागेल त्या पारगानं. <laughs> तर मंडळी, मी आलो आहे माझ्या ड्युटीवर. इथं पिट्टेच्या फाटकावर हिवऱ्यापाशी एक पुली आहे, तिथं आज मला ड्युटी इथं आहे दोस्त. आणि इच्छा भुईमुगाच्या व्ह्यू पाहून घ्या दोस्त, पाहून घ्या. ते पिंकर किती मस्त उडून राहिले, छक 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 छक. पाहायला किती सुंदर वाटत आहे.